आज मी तुम्हाला माझ्या माहेरचा म्हणजेच माझ्या आई-वडिलांचा मळा दाखवत आहे. तर हा मळा 1 एकर क्षेत्रामध्ये माझ्या आई-वडिलांनी ड्रीपवर ही मिरची लागवड केलेली आहे. तर पहा, हिरवीगार अशी ही मिरची आलेली आहे आणि त्याला फुलं पण भरभरून पांढरी शुभ्र दिसत आहेत. पहा, तुम्हाला मी जवळून झूम करून दाखवत आहे आणि पूर्ण 1 एकरचा व्हिडिओ मी केलेला नाही, तुम्हाला थोडंसं दाखवत आहे. तर पहा, ही अशा प्रकारे ही मिरची आलेली आहे. तर काही ठिकाणी ही रोपं न आल्यामुळे काही ठिकाणी पातळ झालेलं आहे आणि काही ठिकाणी ही चांगली मस्त उंच असे डेरेदार हिरवेगार झाडं मिरचीचे आलेले आहेत. आणि माझे आईवडील शेती करतात आणि शेतकरी असलं की तुम्हाला तर माहिती, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केलं तरच शेती येते. त्यामुळे ते मजूर लोक लावून शेती करून घेतात. आणि ह्या मिरचीचे 1-2 वेळा त्यांनी पिकलेल्या मिरच्या माझ्या आईने बायका लावून तोडून घेतलेल्या आहेत आणि ह्या पिकलेल्या मिरच्या घराच्या स्लॅबवर सुकायला टाकलेल्या आहेत आणि त्या सुकल्यानंतर ती मार्केटला विकणार आहेत. तर ही पहा, अशी ही मिरची आहे. तुम्हाला मी दाखवते की पिकल्यानंतर तिनं ती स्लॅबवर टाकलेली आहे. ही पहा पुढे. तर तुम्हाला अशा प्रकारे त्यांनीही हे पहा, किती वाव, किती छान दिसते पहा. लाल जरद मिरची आहे सगळीकडून तिनं भरभरून अशी मस्त पसरवून टाकलेली आहे सुकण्यासाठी. पहा, किती लालबुंद दिसत आहेत मिरच्या. अशा प्रकारे तिने ती वाळवून चांगल्या कडकडीत उन्हात ठेवलेली आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल.